खालून मिरची लागू लागली त्याच्यामुळे नंबर एक मिरची आहे. आणि याला बी जर एक नाही, एका झाडाला पन्नास मिरची जर राहिली तर पंधरा क्विंटल पक्क, सत्तर मिरची राहिली तर अठरा क्विंटलच्या जवळपास मिरचीचं उत्पन्न. जे दुसऱ्या मिरचीपेक्षा या मिरचीची वजन क्वालिटी जास्त आहे, वजन उत्पन्नामध्ये बी थोडंसं चांगलं आहे.
नाही, आपण सकाळी चेक केल्या.
चार मिरचीची एक मिरची होती.
बी.
सहा हां, सहा मिरचीची एक होईल. हे जे भुरी रोग आहे आणि जे फुलाचं गळ आहे समजा, हे जे फुल आले ना तसं हे गळून जे फुल आले नाही, त्याच्यामुळे हे भुरी रोगामुळे होऊ शकते. तसं हे जे होऊ लागलं हे त्याच्यामुळे म्हणजे बुरशीमुळे फुल.
माझं नाव शेख सरवर पाशा मिया, राहणार गागलेगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड इथला मी रहिवासी असून मी आधुनिक शेतीकडे वळण्यामागचं नेमकं कारण काय? पहिलं मी पुणेला असताना पुण्याच्या एम एन सी कंपनीमध्ये इंजिनियर या पदावर मी कार्यरत होतो. तरी मला शेती करायची लहानपणापासून मला ओढ असल्यामुळे मी इकडे गावी येऊन मी गेल्या वर्षीपासून शेती करतो. आता साधारणतः एखाद एक दोन वर्ष झाले शेती करता करता. तर म्हणजे गेल्या वर्षी मेडिकल मिरचीमध्ये माझं दोन एकर या क्षेत्रामध्ये सहा ते सात लाख रुपयाचं उत्पन्न झाले. त्यामुळे मी यावर्षी अधिक शेती वाढून मी पाच साडेपाच एकर मेडिकल मिरचीचं पीक पीक आता यावर्षी घेतलेले आहे. तरी मी लोकांना सांगू इच्छितो की आपण आधुनिक आपण पारंपरिक शेतीकडे न वळता आपण आधुनिक पद्धतीने शेती केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आणि आपल्या कुटुंबासाठी एकदम एकदम चांगल्या पद्धतीचं आपलं आर्थिक नियोजन होते. त्याच्यामुळं आजूबाजूच्या शेतकऱ्यांना मी एवढंच सांगतो, शेजारीच्या टोटल टोटल आहे ना शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपण पारंपरिक शेती न करता आपण आधुनिक तंत्रज्ञानाने शेती केली पाहिजे, जेणेकरून टमाटा आला, वांगा आला, मेडिकल मिरची आली, टरबूज आलं, खरबूज आलं, ड्रॅगन फ्रूट आलं, अशा अशा जर आपण जर चांगले जर पिकं घेतले तर आपल्याला कोणी पण म्हणते ना शेतकऱ्याला काय उरत नाही. तरी आता मी स्वतः मी शेतकरी आहे. स्वतः मी गेल्या वर्षी सात आठ लाख रुपयाचं उत्पन्न घेतलो. यावर्षी तर क्षेत्र वाढून आता यावर्षी मला शंभर टक्के हमी भाव असल्यामुळे आता यावर्षी म्हणजे साठ सत्तर क्विंटल जरी मिरची झाली, पंधरा सोळा लाख रुपयाचं उत्पन्न माझं निश्चितपणानं होते. आणि आम्हाला मेडिकल मिरची लावल्यामुळे आम्हाला भाव एकदम फिक्स भाव असते. या आमच्या भावामध्ये तडजोड वगैरे काही होत नाही, आमचा माल डायरेक्ट सेलिंग होऊन जाते. आणि मी आजूबाजू शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो की जेणेकरून आपले आजूबाजूला पवन कृषी सेवा जे केंद्र आहे त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. त्याच्यामुळे आमचं हे सगळं काही व्यवस्थित चालते.
नाव आहे बालाजी लक्ष्मण आरकटवाड, राहणार गागलेगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील शेतकरी असून मी हे मेडिकल मिरची लागवड केली आहे. जवळपास आज ऐंशी दिवस पूर्ण होत आहेत. ह्या मेडिकल मिरचीमधून आपल्याला पारंपरिक पिकं न घेता त्यामध्ये उत्पन्न निघत नसल्यामुळे मी हे मेडि मेडिकल मिरची लागवड केलेली आहे आणि लागवड केल्याच्यानंतर ह्या लागवडीसाठी माझा खर्च झालेला आहे एकूण जवळपास एक ते सव्वा लाख रुपये आणि ह्या मिरचीतून मला जवळपास अपेक्षित उत्पन्न हे जवळपास पाच ते सहा लाख रुपयाचं उत्पन्न अपेक्षित आहे. पारंपरिक पिकं हरभरा, सोयाबीन हे ह्या ही ही पिकं घेण्यापेक्षा आपण मेडिकल मिरची जर लागवड केली तर नक्कीच यातून आपल्याला आर्थिक उत्पन्न मिळेल आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी नक्कीच निश्चित बळ मिळेल. शेतीला पारंपरिक पिकं न घेता ह्या जर मेडिकल मिरचीतून किंवा अन्य पिकातून चांगल्या उत्पन्न देणाऱ्या लागवडीयोग्य पिकाचं नियोजन जर केलं तर निश्चित शेतकऱ्यांना ह्या मिरचीच्या उत्पादन उत्पन्नातून आपलं नक्कीच हे होईल. आणि शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपण जर याला पारंपरिक पद्धतीने शेती करत गेला आणि ह्यामध्ये जर योग्य ते नियोजन झालं तर निश्चित आपल्याला मार्गदर्शन होईल आणि निश्चित आपलं आर्थिक सुधारणा होईल आणि आपण निश्चित यामध्ये आपण बदल घडून आपण निश्चित या मिरचीच्या याच्यातून उत्पन्न मिळून मिळून मिळेल ही माझी अपेक्षा आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पवन कृषी सेवा केंद्र नरसी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड आणि माझ्या मार्गदर्शनाखाली गागलेगाव या गावी पेपरिका मिरचीची लागवड एक पन्नास ते सत्तर एकरच्या जवळपास आहे आणि योग्य मार्गदर्शन करून शेतकऱ्याला जास्तीत जास्त उत्पन्न काढून द्या द्यायचं मी प्रयत्न करीत आहे. आणि स्वतः मी माझ्या घरी पाच एकरची पेपरिका मिरची लागवड केलेली आहे आणि याच्यामधून आर्थिक उत्पन्न जास्त आहे. बाकीच्या याच्यापेक्षा बाकीच्या पिकापेक्षा आपल्याला याच्यामध्ये भरपूर फायदा आहे आणि एकरी जवळपास एक लाख ते एक लाख पंचवीस हजारपासून खर्च येत आहे त्याला लागवडीला आणि त्याच्यामधून भरपूर प्रमाणात उत्पन्न आहे की जवळपास पंधरा ते बावीस क्विंटल या पंचवीस क्विंटलपासून उत्पन्न आपण मिळवून दिलेलं आहे शेतकऱ्याला. आणि याच्यामध्ये दोन प्रकारचे म्हणजे एक ग्रेडमध्ये एकोणतीस हजार पाचशे रुपयाचा भाव आहे आणि बी ग्रेडमध्ये मिरचीसाठी बाजारपेठेत सत्तावीस हजार रुपयाच्या जवळपास आहे. तर याच्यामधून जर आपल्याकडं ऊन उन्हाचं टेम्परेचर जास्त असल्यामुळे आणि दो बी ग्रेडमध्येच माल व्यापाऱ्याकडे जातो आणि जवळपास सत्तावीस हजार पाचशे रुपयाच्या जवळपास भाव मिळतो आणि याच्यामध्ये जवळपास एक पंचवीस खर्च येईल, बाकीचं चार साडेचार लाख रुपयेपासून उत्पन्न होते.